ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मतदार राजा जागा हो पथनाट्याने चंदगडमध्ये जनजागृती. दि न्यू इंग्लिश स्कूलचा ग्रामीण शैलीतला दमदार संदेश. चंदगड येथील नगरपंचायत आयोजित मतदार जनजागृती अभियानात दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगडच्या विद्यार्थ्यांनी प्रभावी, विनोदी आणि ग्रामीण बोलीतील पथनाट्य सादर करून उपस्थित नागरिकांची मने जिंकली. मतदार राजा जागा हो या संजय साबळे लिखित पथनाट्यातून लोकशाहीतील मतदानाचे महत्त्व, जागरूक नागरिकत्व आणि जबाबदार मतदानाची गरज प्रभावीपणे मांडण्यात आली.
ग्रामीण भाषेची चव, बोल्या भाषेतील संवाद, ताल धरायला लावणारी गाणी आणि मुलांच्या रंगतदार अभिनयामुळे परिसरात उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांचे दणदणीत स्वागत केलं. या पथनाट्यात मनाली कांबळे, समिधा खोचरे, स्वाती पवार, ऋतुजा शिरोडकर, अनन्या चंदनवाले, साक्षी गावडे, संस्कृती कांबळे, लबिबा गोरेखान आणि तुषार यादव या विद्यार्थ्यांनी प्रभावी भूमिका साकारून मतदानाचा संदेश सर्वत्र पोहोचवला. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या तहसीलदार राजेश चव्हाण तसेच पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकुसरीचे आणि सामाजिक जाणीवेचे विशेष कौतुक केलं. पुढे ते म्हणाले, नव्या पिढीचा असा सहभाग लोकशाहीचा बळ देणारे आहे. विद्यार्थ्यांनी केलेली सादरीकरणे नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरतील. शालेय समिती chairman advocate N S Patil, प्राचार्य आर पी पाटील आणि उपप्राचार्य व्ही एन कांबळे यांनी या उपक्रमाचे अभिनंदन करत विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे कौतुक केलं. दि न्यू इंग्लिश स्कूलने सामाजिक जाणीवेची भक्कम परंपरा जपत लोकशाही पर्वात दिलेले योगदान जिल्ह्यात अनुकरणीय मानले जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.